नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील राणंद येथील डाळिंबाच्या शेतामध्ये आलेलो आहे. या डाळिंबीच्या शेतामध्ये येण्याचं एकच कारण आहे, ते कारण म्हणजे ऋणानुबंध इरिगेटर्सनं या डाळिंब पिकाला सुविधा दिलेली आहे, सेवा दिलेली आहे. तर आता आपण या डाळिंबाच्या पिकामध्ये आहेत आणि ऋणानुबंध इरिगेटरचे जे सर्वे सर्व आहेत, अर्थात मालक आहेत आकाश देशमुखे आज आपल्यासोबत आहेत. त्यांनी ऋणानुबंध इरिगेटरचा शुभारंभ का केला, कशासाठी केला आणि कोणकोणत्या सेवा शेतकऱ्यांना देत आहेत, त्याचबरोबर ऋणानुबंध हे नाव का दिलं, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला देणार आहेत. आकाशराव, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत. आणि ऋणानुबंध इरिगेटर्स हे तुम्ही शेतकऱ्यांना सेवा देत आहात, पण एक दोन प्रश्न आहेत त्यामध्ये. पहिला प्रश्न असा आहे की ऋणानुबंध हे नाव का तुम्ही दिलं, आणि दुसरा प्रश्न आहे तो इरिगेटर्स खरं तर हा इंग्रजी शब्द आहे, तर मराठी आणि इंग्रजी असा संगम साधून तुम्ही जो ऋणानुबंध इरिगेटर्स हा शुभारंभ व्यवसाय केलेला आहे, तर हे नाव देण्यापाठीमागं मराठी आणि इंग्रजी आणि ऋणानुबंध याचं कारण काय?
ऋणानुबंध म्हणजे आमच्या काळ्या आईशी आणि शेतकऱ्याशी एक आम्ही भावनिक नातं जोडलेलं आहे आणि त्या नात्याला आम्ही ऋणानुबंध असं नाव दिलेलं आहे. आणि हे ऋणानुबंध आम्ही कायमस्वरूपी शेतकऱ्यांशी असंच जपू. आणि एका ह्या नात्याला नाव काय द्यायचं म्हणून ह्या नात्याला आम्ही एक ऋणानुबंध असं नाव दिलं. आणि दुसरा प्रश्न इरिगेटर्स. इरिगेटर्स म्हणजे एक सिंचन पद्धती. आणि हे तुमचा प्रश्न असा आहे की ते इंग्रजी नाव का दिलं, कारण आता जुने शेतकरी तसेच नवे शेतकरी यात उतरायला लागले आणि सुशिक्षित शेतकरीसुद्धा ह्यातमध्ये उतरायला लागलेला आहे.
सुशिक्षित शेतकरी उतरायला लागलेला आहे.
आणि इरिगेटर्स हे जरा इंग्रजी शब्द असल्यामुळं त्या सुशिक्षित शेतकऱ्यांना तो समजून जातोय आणि ह्याच्यासाठी आम्ही इरिगेटर्स असं नाव दिलं.
आकाश, एक सांगा की तुमचा ऋणानुबंध इरिगेटर्स आहे, तर शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये केव्हा दाखल झाला तुम्ही?
ऋणानुबंध इरिगेटर्स हे आमचं शॉप साधारण एक 4 वर्षापूर्वी त्याचं आम्ही शुभारंभ केला आणि तेव्हापासून आम्ही या शेतकऱ्यांच्या सेवेत कटिबद्ध आहे.
तुम्ही हा शुभारंभ करण्याच्या अगोदर या व्यवसायाचा तुम्हाला अनुभव होता का?
या व्यवसायाचा मला अनुभव जास्त असा नव्हता, पण या व्यवसायाचा अनुभव आता ते आमच्यात सध्या नाहीत. ते आमचे काका सोमनाथ साखरे यांनी मला ह्या व्यवसायाचा अनुभव दिला.
आणि त्यांची साथ काय मला जास्त लाभली नाही. 4 महिन्यापर्यंत ते माझ्याबरोबर आम्ही दोघांनी एकत्र काम केलं. त्यानंतर त्यांचे मोठे बंधू सचिन साखरे, त्यांना ह्या व्यवसायाचा 12 वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवावर मी पुढं वाटचाल चालू केली.
म्हणजे अनुभवाची शिदोरी तुमच्याकडं आहे आणि त्या अनुभवाच्या शिदोरीवर तुम्ही या व्यवसायाला सुरुवात केली.
हां.
आता ऋणानुबंध इरिगेटरची सेवा आहे ती कशा पद्धतीची आहे किंवा कोणकोणत्या प्रकारची सुविधा शेतकऱ्यांना देता?
आपण रिव्होल्यूस कंपनीचं मटेरियल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. रिव्होल्यूस ही उत्तम कंपनी आहे, जागतिक लेवलची कंपनी आहे, ISI mark company आहे आणि सर्वच लोक ठिबक विकतात, पण आम्ही ब्रँड विकतो आणि आम्ही छाती ठोकून सांगतो की आम्ही ब्रँडच विकतो.
आता कोणकोणत्या पिकासाठी शेतकरी हे तुमचं कंपनीचा माल किंवा साहित्य खरेदी करतात?
शेतकरी डाळिंब पिकासाठी किंवा मका, भुईमुग, आला कांदा, ऊस ह्या सर्वच पिकासाठी शेतकरी आपल्याकडून मटेरियल खरेदी करतात.
म्हणजे ठिबकचा वापर आता शेतकरी सर्व पिकाला करायला लागलेला आहे.
आणि आम्ही ऋणानुबंधच्या माध्यमातून ड्रीप इरिगेशन हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवलेलं आहे. असं नाही की आम्ही दुकानात बसूनच सगळं करतो. आमची टीम अगदी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन सर्व व्यवस्थित काम करते.
म्हणजे जे आता आपण डाळिंबाच्या पिकामध्ये उभं राहिलेलं आहे, या पिकाला सुद्धा तुम्ही म्हणजे अशा पद्धतीनं ठिबकचं साहित्य देऊन एक चांगलं पीक शेतकऱ्याचं आणलेलं आहे, जे आता आपल्याला दिसत आहे ते.
आत्ता जे आपल्याला पीक दिसतंय ते आम्हीच ह्या पिकाला मटेरियल दिलेलं आहे आणि मटेरियल बघू शकता तुम्ही, अगदी उत्तम दर्जाचं मटेरियल आहे आणि ही बाग जास्त नाही, 3 महिन्यापूर्वी लावलेली बाग आहे.
त्या पद्धतीचं तुमची सेवा आहे अशा पद्धतीची.
हां, आपण आणि शासनाच्या अनुदानातून त्यांना आपण सेवा देतो. कागदपत्र लागतात किंवा अनुदानासाठी जो अर्ज भरायला लागतो तो आपणच सर्व करतो. शेतकऱ्यांना कुठेही जायची गरज नाही, सर्व एकाच छताखाली आपण त्यांना करून देतो.
म्हणजे माल विक्रीबरोबरच शेतकऱ्यांना तुमची दुसरी सेवा आहे ते अनुदान शेतकऱ्यांना मिळवून देणं.
हां.
आणि त्याला सर्व काही अडचणी येतात त्या सर्व अडचणीतून त्यांना मार्ग काढून एक अनुदान त्याच्या खात्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करता.
हो, आणि शेतकऱ्यांचा असा समज आहे की शासनाचं अनुदान येत नाही, दुकानवाले फक्त त्यांचा माल विकण्यासाठी ते अनुदानाचं बोलतात. पण आम्ही सांगतो की 3 महिन्याच्या आत शेतकऱ्याला अनुदान जमा होतं. आपण जो आता ज्या प्लॉटमध्ये उभा आहे ते राजेंद्र शिवाजी शिंदे रानंचे शेतकरी आहेत. त्यांना अनुदान मी 3-2.5 महिन्यात त्यांच्या अनुदान जमा झालं.
म्हणजे एक चांगलं काम शेतकऱ्यासाठी तुम्ही करत आहात.
काळानुसार जे बदल होत आहेत कंपनीकडे, म्हणजे मालामध्ये किंवा ठिबक योजना म्हणजे विक्रीमध्ये अशात, तर अशी जे बदल होत आहेत ते तुमच्या इरिगेटरच्या माध्यमातून शेतकऱ्याकडं पोहोचवण्याचा तुमचा भविष्यात कशा पद्धतीचा विचार आहे?
आमची कंपनीची जी आम्हाला नवीन योजना किंवा नवीन काय मटेरियल येईल किंवा शासनाच्या नवीन नवीन योजना येतील, त्या त्या सर्व योजना आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्यासाठी कटिबद्ध आहे.
बरं, एखाद्या शेतकऱ्याला जर संपर्क करायचा असेल तुमच्याशी तर त्याने कशा पद्धतीने संपर्क करावा?
आपलं राणंदमध्ये ग्रामपंचायतीच्या शेजारी ऋणानुबंध इरिगेटर्स म्हणून शॉप आहे आणि शॉप चा संपर्क 9665700479 या माझ्या मोबाईल नंबरवरती कधीही 24 तास तुम्ही फोन करू शकता.
त्यात ऋणानुबंध इरिगेटर्समधून विविध साहित्य खरेदी केलेले आहेत राजेंद्र शिंदे यांनी, तर तेही आपल्यासोबत आहेत. तर त्यांना इरिगेटरची ही सेवा कशी वाटली हे आपल्याला ते सांगत आहेत. कोणकोणत्या प्रकारचे साहित्य तुम्ही इरिगेटर्समधून खरेदी केलेले आहे?
ऋणानुबंध इरिगेटर करून आम्ही डाळिंबीसाठी ड्रीप घेतलेला आहे आणि फिल्टर, बाकी सर्व साहित्य त्यांनी आम्हाला दिलेलं आहे, इथं पोच केलेलं आहे.
आता ही जे साहित्य तुम्ही खरेदी केलेलं आहे ठिबक सिंचनचं, तर त्यावर काही शासनाचं अनुदान वगैरे आहे का?
हो, आहे ना, शासनाचं अनुदान आम्हाला त्यांनी 4 महिन्यात मिळवून दिलं सर्व.
मिळवून दिलं. पण तुम्हाला जी काही नियमित अडचणी येतात त्या अडचणीसाठी ते मदत करतात का?
हो हो, त्या अडचणासाठी ते मदत करतात. त्यांची सेवा एकदम उत्तम आहे आणि आपल्याला ज्यावेळेस काय अडचणी येतात त्यावेळेस ते उपलब्ध असतात इथं आणि त्याच्यामुळं आम्हाला बाकी शेतीतसुद्धा भरपूर मदत झाली. ऊसासाठी ड्रीप घेतलेला आहे, परत बाकी कांद्यासाठी टाकलेलं आहे. त्यांचंच कंपनीचं, नामांकित कंपनीचं त्यांचं ड्रीप आहे, ते सर्व आम्हाला त्यांनी पुरवलेलं आहे.
दुसरे शेतकरी आपल्या Mandesh Bhushanशी सोबत आहेत. कुमार शिंदे हे त्यांचं नाव आहे. एक सांगा की तुम्ही किती वर्षापासून शेती करत आहात?
शेती 10 वर्ष तरी होऊन गेली, 10-12 वर्ष झाले शेतीत आहे.
बरं, कोणकोणत्या प्रकारची शेती करता तुम्ही?
आता आमच्याकडे ऊस, कांदा, ज्वारी, बाजरी, बाकीचे गहू ही अशी पिकं असतात.
बरं, ही शेती करत असताना तुम्ही ठिबक सिंचन जे नवीन आहे त्याचा कधी वापर केलेला आहे का?
यापूर्वी केलेला नव्हता. 5-6 महिन्यापूर्वीपासून ठिबकचा वापर चालू केलेला आहे.
पण ते ही जी आहे ठिबकचा वापर करता ती सुविधा तुम्ही कुठून घेता?
ही ठिबक सिंचन कंपनी आमच्या गावातच ऋणानुबंध इरिगेटर्स म्हणून आकाश देशमुखे यांचे आहे.
किती वर्षापासून तुम्ही त्यांच्याकडून ही सुविधा घेता?
त्यांच्याकडून आता 5-6 महिने होऊन गेले. पहिलाच म्हणजे प्रयोग आहे म्हणलं तरी चालेल. 6 महिन्यापासून आम्ही त्यांच्याकडून सर्व मटेरियल घेतो आणि रिव्हिलूस कंपनीचं मटेरियल त्यांच्याकडे असल्यामुळं क्वालिटी पण चांगली आहे आणि त्यांची सेवा पण एक नंबर आहे.
कुमार भाऊ, एक मला सांगा की तुम्ही जे ऋणानुबंध इरिगेटर्समधून ठिबक सिंचनचे विविध साहित्य केलेलं आहे, पण अजून एक प्रश्न पडतो की तुम्हाला शासकीय अनुदान मिळतं का?
शासकीय अनुदानाचा लाभ आम्ही 100% अनुदानाचा लाभ घेतलेला आहे.
बरं, त्यांच्यासाठी ऋणानुबंधची काय तुम्हाला मदत झालेली आहे का?
आणि सुरुवातीपासून संपूर्ण मदत त्यांनी केलेली आहे. काय लागेल ते सर्व मटेरियल म्हणा किंवा कागदपत्रांची पूर्तता करण्यापासून ते सबसिडी मिळेपर्यंत पूर्ण त्यांचा म्हणजे पूर्ण मदत आहे त्यांची.
किती दिवसात तुम्हाला अनुदान मिळालं ते?
3 ते 4 महिन्याच्या आत अनुदान त्यांनी मिळवून दिले.
म्हणजे शेतकऱ्यांना ठिबक साहित्य पुरवण्याबरोबरच ते तुम्हाला अनुदान मिळवण्यासाठी मदतही करतात.
हो.
आता एक सांगा की तुम्ही जी शेती करता ती एकट्या एक एक एकटा करता म्हणजे का ग्रुपनं करता?
नाही, नाही,
म्हणजे कशा पद्धतीने करता तुम्ही शेती?
5-6 जणांची आमची ग्रुप शेती आहे आणि आता डाळिंब लागवड केलेली आहे. पूर्ण मटेरियल ऋणानुबंध इरिगेटर्सकडून घेतलेलं आहे आणि रिव्हिलूस कंपनीचंच असल्यामुळं क्वालिटी आणि आम्हाला रिझल्ट पण चांगला येतोय त्याचा.
बरं, डाळिंब व्यतिरिक्त अजून काही त्यांच्याकडून तुम्ही सुविधा घेता का? म्हणजे माल खरेदी करता का त्यांच्याकडून ठिबकचा?
हो, ठिबकचा जिथं काय लागेल, गरज लागेल तेवढा माल आम्ही घेतोच.
म्हणजे त्यांची सेवा तुमच्यासाठी
एकच नंबर.
आता आपल्यासोबत आहेत ते राणंद गावचे माजी उपसरपंच आणि विद्यमान सदस्य काकासाहेब शिंदे. काका, एक सांगा की तुम्हाला ऋणानुबंध इरिगेटरची सेवा मिळत आहे, पण ती सेवा तुम्हाला कशा पद्धतीची वाटते किंवा काय वाटतं त्या सेवेबद्दल?
मी उपसरपंच असलो तरी मी एक शेतकरी आहे. ऋणानुबंध ह्याची सेवा अत्यंत चांगली आहे आणि ह्याच्या अगोदरच लक्षात यायला पाहिजे होतं की ऋणानुबंधाची सेवा घ्यायला पाहिजे. ऋणानुबंधाची सेवा अत्यंत चांगली आहे आणि याच्या पुढेही अशीच सेवा चांगली करावी, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
आकाशराव, एक प्रश्न असा आहे की आत्ताच आपण शेतकऱ्यांशी बोललेलो आहे आणि ऋणानुबंध इरिगेटर्स एक चांगली सेवा शेतकऱ्यांना देत आहे आणि तुमचं खरं तर त्यांनी मनापासून आभार मानलेले आहेत, कारण इतकी चांगली सेवा देणारं इरिगेटर्स आहे, ऋणानुबंध आहे. तर ऋणानुबंध इरिगेटर्स या शेतकऱ्यासाठी अजून काही भविष्यात काही करणार आहेत का?
पहिल्यांदा मी या सर्व शेतकऱ्यांचं धन्यवाद देतो, कारण त्यांनी माझ्याकडून म्हणजे माझ्या ऋणानुबंध इरिगेटर्सवरती विश्वास ठेवून मटेरियल खरेदी केलं आणि त्यांना त्याचा लाभ चांगल्या प्रकारे मिळाला. आणि यापुढे ज्या काय आधुनिक सेवा येतील त्यासाठी मी त्यांना त्या सेवा आधुनिक सेवा देण्यासाठी माझं शॉप म्हणजे ऋणानुबंध इरिगेटर्स आणि माझी सर्व टीम कटिबद्ध राहील आणि आमचं ऋणानुबंध इरिगेटर्स हे
कायम त्यांच्याशी ऋणानुबंधामध्ये राहील.
कायम त्यांच्याशी ऋणानुबंधामध्ये राहील.
ऋणानुबंध इरिगेटर्सनं अल्पावधीतच शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. खरं तर शेतकरी म्हटलं का अनेक अडचणी येत असतात. एका शेतकऱ्यांना आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे की ठिबक योजना किंवा ठिबकची जर पद्धत आपल्याला लवकर कळाली असती तर तेही लवकर अंमलात आणली असती, पण आकाश यांनी तेही ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यासाठी इरिगेटरच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहेत. आणि खरं तर शेतकरी आज वेगवेगळ्या म्हटलं की त्यांना योजना माहीत नसतात, काही नवीन यंत्र तंत्र माहीत नसतं, पण जे ऋणानुबंध इरिगेटर्सनं जे काम सुरू केलेलं आहे अतिशय कौतुकास्पद काम केलेलं आहे आणि ते या त्यांच्या कामाला कार्याला Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.